नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. सायंकाळी फिरायला कट्ट्यावर बसलेल्या एका त्र्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिक महिलेला दोघा भामट्यांनी रेशनचं धान्य मिळवून देतो असं सांगून एका इमारतीच्या पार्किंगमध्ये घेऊन गेले. तेथे अंगावरील दागिने काढून ठेवायला सांगितल्यावर या महिलेनं हे दागिने पर्समध्ये ठेवले. ही पर्स एका पिशवीत ठेवायला सांगून दोघे जण धान्य घेऊन येतो असं सांगून गेले. या ज्येष्ठ नागरिक महिलेने तिच्याकडील पिशवीत पाहिले तर त्यात सोन्याचे दागिने, रोख रक्कमऐवजी चार वेफर्सची आणि चार बिस्किटाचे पुडे आढळून आले. गणेश पेठेत राहणाऱ्या एका त्र्याहत्तर वर्षाच्या महिलेनं फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार गणेश पेठेतील एका अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये चार जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या त्यांच्या घरासमोर दुकानाच्या कट्ट्यावर बसल्या होत्या. तेव्हा दोघे जण आले. त्यांनी समोर धान्य वाटप चालू आहे, आम्ही तुम्हाला धान्य मिळवून देतो असं सांगून समोरील एका इमारतीच्या पार्किंगमध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी त्यांनी तुमच्या गळ्यातील पोत आणि कानातील कर्णफुले काढून ठेवा असं सांगितलं. त्यांनी त्यांच्याकडील कापडी पाकिटात काढून ठेवले. त्यानंतर त्यातील एकानं त्याच्याजवळील पोपटी रंगाची कापडी पिशवी त्यांना दिली. सोने काढून ठेवलेले कापडी पाकिट त्यानं त्याच्याजवळ घेतले आणि आम्ही तुम्हाला धान्य आणून देतो, तोपर्यंत तुम्ही येथेच थांबा असं म्हणून गेले. बराच वेळ ते आले नाहीत. तेव्हा त्यांनी दिलेली कापडी पिशवी तपासून पाहिल्यावर त्यामध्ये चार वेफर्सचे आणि चार बिस्किटाचे पुडे आढळून आले. चोरट्यांनी सोन्याची पोत, कर्णफुले असा दहा ग्रॅम दागिने आणि दोन हजार रुपये असा एकूण बावन्न हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. पोलीस उपनिरीक्षक जहाळे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.